पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. गाढेश्वर,देहरंग,मोरबे धरणासह इतर पावसाळी पर्यटन स्थळांवर पर्यटकांना प्रवेशबंदी करण्यात आली. पनवेल तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गाढेश्वर,देहरंग,मोरबे ही धरणे तसेच वारदोली धबधबा, कुंडी धबधबा, हरिग्राम नदीपात्र, धोदाणी, चिंध्रण, मोहदर, शांतिवन नदीपात्र, माची प्रबळ, गाढी नदीपात्र अशा ठिकाणी पावसाळी पर्यटन स्थळे आहेत. या ठिकाणी पावसाळ्यात पर्यटकांना प्रवेशबंदी करण्यात आली असून वाजे फाटा येथे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन घाडगे यांच्या मार्गदर्शनाखाली नाकाबंदी आयोजित केली आहे. रहिवाशांशिवाय कोणालाही या ठिकाणावरून सोडण्यात येत नाही. तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गाढेश्वर,देहरंग,मोरबे ही धरणे तसेच वारदोली धबधबा, कुंडी धबधबा, हरिग्राम नदीपात्र, धोदाणी, चिंध्रण, मोहदर, शांतिवन नदीपात्र, माची प्रबळ व खांदेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आदई, नेवाळी धबधबा, गाढी नदीपात्र अशा ठिकाणी पावसाळी पर्यटन स्थळे आहेत. या ठिकाणी पावसाळ्यात पर्यटकांना प्रवेशबंदी करण्यात आल्याची माहिती पोलीस उपायुक्त विशेष शाखा रश्मी नांदेडकर यांनी विशेष आदेशान्वये केली. अचानक पाण्याचा लोंढा वाढून त्यात पर्यटक वाहून जाऊन अनेकांचा मृत्यू होतो. त्यामुळे पनवेल तालुका पोलीस ठाणे व खांदेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीत या घटना घडत असल्याने या ठिकाणी यावर्षी सुद्धा पावसाळी पर्यटन स्थळांच्या ठिकाणी पर्यटकांना भेटी देण्याबाबत प्रतिबंधित करण्याचे आदेश त्यांनी काढले आहेत.